हा जगाचा मालक मरगुबाईच्या मंदिरामध्ये बसलेला आहे. माझे बाळूमामा मरगुबाईच्या मंदिरामध्ये बसलेले आहेत. मरगुबाईच्या मंदिरामध्ये मामा बसलेले असताना मामा मरगुबाई बरोबर बोलतायत, मरगुबाई तुझा राग लय वाईट, आता मी जाणार, माझ्या माघार माझी ही लेकरं बाळ इथं खेळणार बागडणार. माझ्या लेकरांचा जर तुला चुकून धक्का लागला, चुकून जर पाय लागला तर राग मनात धरू नकोस. अगं मरगुबाई, ज्या दिवशी तुझी गाडी निघल ना, ज्या दिवशी तुझा हा फेरा निघल, त्या दिवशी हाच बाळू धनगर तुझी गाडी हाकायला बसेल बघ. त्या दिवशी हाच बाळू धनगर तुझी गाडी हाकायला बसेल. मामांचे सेवक मामांच्या बरोबर बसलेले आहेत. सेवक मामांना विचारतात, मामा तुम्ही असं काय बोलताय, आम्हाला काय बी कळना. मामा असं तुम्ही का बोलताय? हा जगाचा मालक सांगू लागला, 1966 सालचा ह्योच मे महिना ना, 1966 सालचा ह्योच मे महिना ना. होय मामा. पण मामा तुम्ही असं का विचारताय? मामा तुम्ही असं का बोलताय? आम्हाला काय बी कळना मामा. मामा सांगू लागले, लेकानो मला आता बाळत व्हायचं आहे, बाळत व्हायला म्या जागा शोधतो आहे. मामा तुम्ही असं काय बोलता? मी जाणार होतो माझ्या मुलखाला, मला डोळं भरून बघून घ्या, मला मन भरून बघून घ्या. कुणाचा पगार राहिला असेल तर मला आता बिंदास मागून घ्या. कुणाला घरला जायचं असेल तर वाट खर्चीला पैक मागून घ्या. माझी काही बी अडकाठी नाही. तुम्ही असं काय बोलता मामा? अरे लेकांनो, मी चाललो आता माझ्या मुलखाला. काही न समजलं मामा. मामा ऐका ना मामा, तुमच्या माघार ह्या बकऱ्यांची राखण कुणी करायची मामा? मामा एक केलं तर चालेल का? ही समधी बकरी आपण एकूण टाकू आणि मामा त्याच्यातून जी काही पैका मिळत्याल मामा, ती पैके मिळत्याल ना, त्याच्यातून आपण दवाखाना बांधू मामा, त्याच्यातून शाळा बांधू आणि मामा त्याला तुमचं नाव देऊ. या जगाच्या मालकाला भयंकर राग आला. मामा सांगतात, आता बोललासा परत बोलू नकस.
मरतोय तो माणूस हाय, जो मरतोय तो माणूस हाय, मरतोय तो बाळू धनगर. जर म्हणशीला की बाळू मामा मेला तर चुकशीला. हा बाळू धनगर अमर आहे, हा बाळू धनगर अमर आहे. या कलियुगात कुठं काय चाललं मला काही बी सांगायची गरज लागत नाही, मला काही बी सांगायची गरज लागत नाही. त्या देवाच्या घरचा चाकर आहे म्या, वर्षाला 12 रुपये पगार आहे मला. ह्या पृथ्वीच्या जन्माच्या अगोदर मी होतो आणि या पृथ्वीच्या विनाशानंतर मी असणार आहे. व्यंकप्पा मामाच्या समोर बसलेला आहे. मामा व्यंकप्पाला बोलू लागले, अरे व्यंकप्पा, ह्या कलियुगात ना मी उघड्यावर माझा बिडी बंडल टाकून चालू आहे. जर कोणी माझ्या बिडीला हात लावला, एखादी बिडी जर ओढतो म्हणाला, 1.25 महिन्याच्या आत मी त्याचा हात निकळून ठेवतोय बघ. व्यंकप्पा मामाकडे पाहतच राहिला. मामानं विचारलं, काय व्यंकप्पा समजलं ना व? व्यंकप्पानं मामासमोर हात जोडले, मामा मामा तुमची ही भाषा आम्हाला कशी कळावी? मामा काही बी नाही कळालं. मामानं स्मित हास्य केलं आणि हा जगाचा मालक सांगू लागला, अरे व्यंकप्पा, या जगात उघड्यावरती मी माझा बिडी बंडल टाकून चालू आहे, म्हणजे या जगात उघड्यावर मी माझी बकरी टाकून चालू आहे. बिडी बंडल म्हणजे माझी ही बकरी आहे. जर माझ्या मागा जर कुणी म्हणाला याच्यातली एखादी मेंढी चोरतो, याच्यातली एखादी मेंढी विकतो, माझ्या मेंढीच्या केसाला जरी धक्का लागला तर 1.25 महिन्याच्या आत त्याचा हात मी निकळून ठेवतोय बघ. जर त्याचा हात मी नाही निकळून ठेवला तर या जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही मी, या जगात बाळू धनगर नाव सांगणार नाही. व्यंकप्पानं हात जोडले, होय मामा. व्यंकप्पाला मामा सांगू लागलं, व्यंकप्पा, ह्या जगात ज्या दिवशी तुम्हाला माझी बकरी सांभाळता येणार नाही ना, जा आणि त्या आदमापुरातल्या डोंगरात सोडून द्या. त्या आदमापुरातल्या दगड गोट्याला सुद्धा माझी ही बकरी राखावी लागती. त्या आदमापुरातल्या दगड गोट्याला सुद्धा माझी ही बकरी राखावी लागती. ह्या जगाच्या मालकानं समाधीपूर्वी सांगितलं, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्या ना, ज्या दिवशी हिरवी झाडं उभ्यानं महाप्रलयानं महाविनाशानं पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. पण तो पुत्र या जगाच्या पाठीहून कुठून मी मला हाक मारा, हा बाळू धनगर तुमच्या टाच खाली उभा आहे. पण जो मला नाही म्हणल त्याच्याकरता म्या कधीच नाही, त्याच्याकरता म्या कधीच नाही. मामानं समाधीपूर्वी सांगितलं, जो जो भक्त माझ्या तळावर चाकरी करतो ना त्याच्या भाकरीची व्यवस्था म्या करतो. जो जो माझ्या तळावर सेवा कराल त्याला मेवा म्या देईल. कोणाच्या बी सेवेचा पगार म्या ठेवून घेणार नाही, जसा त्याचा पगार म्या करणार. ज्याची त्याची योग्य वेळ आली ना मी माझ्या प्रत्येक भक्ताचा पगार करणार. जर एखादा भक्त म्हणाला की बाळूमामानं आमच्या सेवेचं फळ दिलं नाही, बाळूमामानं आमचा पगार केला नाही, तर मामा सांगतात अशा भक्ताच्या सेवेची मला गरज नाही, अशा भक्ताच्या सेवेची मला गरज नाही.